आपण एंटायर दोन तासाच्या बैठकीचा अत्यंत समन्वपणाने मांडलेला आहे सगळ्यांच्या समोर त्यानंतर मला काही यांची हॅल करण्याची आवश्यकता नाही प्रत्येक विषयाच्या वेळेला आपण निश्चितपणाने अभ्यासंदर्भातले फूड दिलेले आहेत आपली क्वालिटेटिव्ह फूड समावेश करून घेतलेला मला मग एवढं एवढंच सांगायचं आहे ही टेस्टिंग टाईम आहे या टेस्टिंग टाइम मध्ये शुड पुर हॅन्ड अँड टेक अ रिस्पॉन्सिबिलिटी असं व्हायला नको की काही परिस्थिती उद्भवल्यानंतर आम्ही कुणातरी चेस करतोय तुझं काम आहे तू कर यापेक्षा हे माझं काम आहे या, या पद्धतीने जर आपण पुढे आलो हो। माझं काम आहे माझा विभाग नसला काही नसला तरी हे काम माझं आहे ही जर रिस्पॉन्सिबिलिटी आपण घेतली तर निश्चित करा आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपलं तयारी असली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण एकमेकांची तयारी करून घेऊ जिल्हा हा आहे कुठलीही परिस्थिती आली तरी आपण तुमच्या सगळ्यांच्या आहोत पार पडणार हा मला विश्वास आहे खात्री आहे दोनशे टक्के करण्याच्या पूर्वी तुमच्या सर्वांचं सहकार्य वेगवेगळ्या टप्प्यावर वे इतकं प्रतिम सहकार्य लाभलेलं आहे आणि क्रीम जे म्हणता येऊ शकेल प्रशासनाचं ते सगळं क्रीमच बसलेलं आहे त्यामुळं मला कसलीही चिंता वाटत नाही की कि जरी कितीही बिकट प्रसंग आला त्याचा उल्लेख सुद्धा करण्याची माझी इच्छा नाही कितीही बिकट प्रसंग आला तरी त्या बिकट प्रसंगाला आपण यशस्वी तोंड देऊ नव्हे तो आल्यानंतर तो आपण परतवून लावू या पद्धतीची आपली तयारी असली पाहिजे परतवून लावण्याच्या अनुषंगानं फक्त ती जबाबदारी यंत्रणांचीच आहे फोर्सेसचीच आहे असं आपण न समजता आपल्या प्रत्येक आता प्रत्येक नागरिक प्रत्येक व्यक्ती या देशासाठी एक इन्स्पायरिंग टावर होईल अशा अर्थानं तो उभा राहायला पाहिजे आणि आपण सर्वांनी एकत्रितपणानं निश्चितपणानं ही एक परिस्थिती आहे आपण हाताळू आपल्या जबाबदारीत आपण पार पाडूच परंतु आपली जबाबदारी सोडून मी आणखी काय जबाबदारी पार पाडू शकतो हे जर आपली मनोभूमिका ठेवली तर मला वाटत नाही कशी जास्त नेऊ शकेल म्हणून त्यामुळं ह्या दिलेल्या टाइमलाईन्स आणि दिलेले दिलेले जे टास्क आहेत त्या उपरही त्या क्लासेस मध्ये काही आपल्याला ऍडिशन करायचे असेल तर निश्चितपणे करावी सगळ्या नोडल ऑफिसर्सना तुम्ही तुमच्या लेवलला एक बैठक घ्या हा सगळा डेटा कलेक्ट करा डेटा कलेक्ट करून तुम्ही त्यांना योग्य त्या सूचना देऊन तो डेटा अपडेट करत राहायला रह, सांगा आमच्या वतीनं डीडीएमए च्या वतीनं एस डी एम आणि तहसीलदार हे त्यांच्या त्यांच्या सब डिव्हिजन जबाबदार अधिकारी असतील त्या सब मध्ये दोन किंवा एक तालुक्याच्या बाबत एस डी एम त्याच्या सूचना असतील त्या डिजीएमच्या आहेत त्या पद्धतीनेच आपण प्रदेश दिलेले आहे किंबहुना त्याच्यात येणारा शक्ती पण आहे हे हात घेता आपण ते शेतकऱ्यांना युनिफाईड फ्रंट आपण सोबत ठेवूया आणि आपण सर्वजण चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या परिस्थिती जर काही संभावित परिस्थिती असेल तर त्याला आपण जाऊ किंवा धन्यवाद यानंतर आपण वेळोवेळी भेटत राहू तर त्या आणखी काही त्याच्यामध्ये क्वालिटी इम्प्रूव्हमेंट करायची असेल त्या तुमच्या सूचना असतील तर काही आपण बघतात धन्यवाद थँक्यू आज सकाळपासून दहा वाजल्यापासून आपण आप अत्यंत डिटेल मध्ये ही बैठक घेतलेली आहे या बैठकीचं सार म्हणजे तीन चार मुद्द्यांमध्ये आपल्याला हे सार लक्षात घेणं आवश्यक आहे एकतर सर्व आपले जे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत ते प्रोटेक्ट करणं ही सगळ्यात पहिली आपली जबाबदारी असणार आहे सेकंड जे आहे आपले सगळे इसेन्शियल सर्व्हिसेस जे आहे ते या काळातही पूर्ववत असले पाहिजे याबाबतच्या सर्व डिपार्टमेंट जवळपास एकवीस डिपार्टमेंट ची आपण संपूर्ण आढावा घेतलेला आहे आणि त्यानंतर जे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हे करत असताना नागरिकांचा जो कन्स्ट्रक्टिव्ह एंगेजमेंट आहे ती कन्स्ट्रक्टिव्ह एंगेजमेंट आपल्यासोबत असलेली पाहिजे आणि ते करत असताना आपल्या सर्व डिपार्टमेंटचा एकमेकांसोबतचा संवाद अगदी व्यवस्थित असला पाहिजे सर ग्रामीण भागासाठी सांगतो की कालच सीएस बैठक झाल्याच्या नंतर आम्ही सर्व एसोटीची बैठक घेते आणि हे निर्देश देण्यात आलेले आहेत की सर्व जे इसेन्शियल सर्व्हिसेस आहेत जसं की आमच्याशी संबंधित इसेन्शियल सर्व्हिसेस मध्ये एज्युकेशन आहे हेल्थ आहे पशुसंवर्धन आहे सिव्हिल सप्लायज आहे या सर्वांबाबतचा पुरवठा हा व्यवस्थित असला पाहिजे मेडिकल सर्व्हिसेसच्या बाबतचा पण पुरवठा व्यवस्थित असला पाहिजे सर्वांना सूचना दिलेली आहे परंतु या सूचना आपल्यापर्यंतच मर्यादित न राहता या नागरिकांची कन्स्ट्रक्टिव्ह एंगेजमेंट करून घेण्यापर्यंत यामध्ये कसं आपल्याला कन्वर्जन करता येईल हे सगळं बघणं आवश्यक आहे तरी आपण आता जे जिल्हा लेवलचे आहेत तर त्यांनी तालुका लेवल वरती जाऊन आपल्या खालच्या एचओडीजना ना आणि आपल्या खालच्या अधिनिस्त सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना याबाबत अवगत करणं आवश्यक आहे आणि त्यांच्या मार्फत आपण सिटीजन्स पर्यंत या सगळ्या गोष्टी घेऊन गेलो पाहिजेत एक क्लिअर लाईन ऑफ इन्स्ट्रक्शन असल्या पाहिजेत आणि क्लिअर कम्युनिकेशन असलं पाहिजे तर आपण कुठलेही डिझास्टरला किंवा कुठल्याही संकटाला सामोरं जाण्याची आपल्यामध्ये मध्ये कन्स्ट्रक्टिव्ह ताकद नेहमीच असते तर पण शेवटच्या माईल पर्यंत आपला मेसेज केला पाहिजे आमच्या बैठकी नंतर हे सर्वांनी एन्शुअर करणं आवश्यक आहे कलेक्टर सरांनी आणि इतर सर्व अधिकाऱ्यांनी अगदी डिटेलमध्ये इन्स्ट्रक्शन दिलेच आहे आणि कंट्रोल रिमार्क्स देण्यासाठी मी सर